जिंदाबाद.
इनकलाब जिंदाबाद.
सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे. जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बचा जाएंगे.
त्यांचंच काम झालं पाहिजे. म्हणजे जो जनतेसाठी काम करणार त्याला हे अशाच पद्धतीने अटक करणार आणि जेलमध्ये टाकणार. आम आदमी पार्टी ही पूर्ण देशामध्ये ते मोदी आणि अमित शहा यांची जी हुकुमशाही आहे, त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आपण हे आंदोलन करतोय. आजपर्यंत देशाच्या मुख्यमंत्र्यांना कधीही अटक झालेली नव्हती. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा या मोदींच्या राज्यात, भाजपच्या राज्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री असू द्या, झारखंडचे मुख्यमंत्री असू द्या किंवा इंडिया फ्रंटचे इतर नेते असू द्या, यांना बेकायदेशीरपणे आज या ठिकाणी त्यांनी दाबून ठेवलेले, अटक केलेली आहे. मोदी, अमित शहा आणि भाजप एवढं घाबरतंय की लोकसभेच्या निवडणुकीत देशातील जनतेने त्यांना दाखवून दिलंय की संविधान बदलायची जी तुमची भूमिका होती ते आम्ही हाणून पाडलेली आहे. आणि म्हणून या देशातील लोकशाही खऱ्या अर्थाने जर जगवायची असेल तर अरविंद केजरीवाल यांची ताबडतोब सुटका करा, या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करतोय. या देशातील लोकशाही वाचली पाहिजे आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीरपणे खोट्या आरोपाखाली अटक करणं हे या देशातील जनता सहन करणार नाही. हा इशारा सुद्धा आज देशातल्या प्रत्येक शहरामध्ये आणि दिल्लीच्या जंतर मंतरमध्ये इंडिया फ्रंटचे सर्व नेते आणि कार्यकर्ते रस्त्यावर येऊन आंदोलन करते. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि
जिंदाबाद.
इनकलाब जिंदाबाद.
सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे. जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बचा जाएंगे.
आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीरपणे खोट्या आरोपाखाली अटक करणं आणि कार्यकर्ते रस्त्यावर आंदोलन करते. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण अशा.